Vrishabh Rashi पाच ते अकरा जानेवारी दोन हजार सव्वीस साप्ताहिक राशिफल. वृषभ राशी ज्योतिषशास्त्रानुसार दोन हजार सव्वीस वर्षाचा पहिला महिना जानेवारी सुरू झाला आहे. लवकरच नव्या आठवड्याला सुरुवात होणार आहे. हा आठवडा वृषभ राशीचे भाग्य बदलणार आहे, कारण या आठवड्यात अनेक शुभग्रह राशी परिवर्तन आणि संक्रमण करणार आहेत. त्यामुळे हा नवा आठवडा वृषभ राशीसाठी भाग्यशाली असणार आहे. जानेवारीचा नवा आठवडा तुमच्यासाठी कसा असेल, तुमचा व्यावसायिक करिअर, आरोग्य आणि प्रेमजीवन या काळात कसे असणार आहे, चला जाणून घेऊ. वृषभ राशीसाठी नवीन आठवडा थोडे कष्ट केल्यास लक्षणीय फायदे मिळू शकतात. कामाच्या ठिकाणी तुम्हाला महत्त्वाचे काम मिळू शकते. तुमच्या आरोग्याकडे विशेष लक्ष देणे आवश्यक आहे. अयोग्य खाण्याच्या सवयींमुळे पोटाच्या समस्या त्रास देऊ शकतात. प्रेमसंबंधांमध्ये सावधगिरी बाळगणे आवश्यक आहे. व्यस्त वेळापत्रकामुळे तुम्ही तुमच्या कुटुंबासाठी वेळ देऊ शकणार नाही. या आठवड्याच्या सुरुवातीला सिंह राशीच्या चंद्रामुळे परिस्थिती खूपच शांत वाटते. सिंह राशीची सर्जनशील ऊर्जा अशा संभाव्य कल्पनांना सुरुवात करण्यास मदत करते ज्या तुम्ही आधी सुरू करण्यास संकोच करत असाल. आठवड्याच्या मध्यात कन्या राशीचा चंद्र प्रेमसंबंधांना चालना देईल. तुमच्या आवडत्या लोकांसाठी तुम्ही खूप जास्त उपलब्ध असाल. जे अविवाहित आहेत त्यांच्यासाठी तुमच्या मनाशी संपर्क साधण्याची ही एक उत्तम वेळ आहे. तुळ राशीच्या चंद्रामुळे आठवड्याच्या शेवटी तुम्हाला उत्साहाचा अनुभव येईल. आठवड्याच्या शेवटी स्वतःमध्ये भरपूर प्रेम होता आणि येणाऱ्या आठवड्यासाठी तुम्हाला उत्साही वाटण्यासाठी आवश्यक असलेले संतुलन शोधा. हा आठवडा तुमच्यासाठी सकारात्मक विचार, संयम व नियोजनाचा असेल. तुम्ही घाई न करता शांतपणे विचार करून निर्णय घेतले तर दीर्घकालीन फायदा होईल. तुमच्या काही गोष्टीत प्रगती दिसून येईल. तुमचा आत्मविश्वास वाढेल, पण अहंकार टाळावा लागेल. नोकरदारांना सहकाऱ्यांशी स्पष्ट संवाद ठेवावा लागेल. वरिष्ठ जास्त अपेक्षा ठेवतील, त्यामुळे तुम्ही मेहनत व चिकाटीने स्वतःला सिद्ध करू शकाल. सरकारी नोकरी करणाऱ्यांना अधिकाऱ्यांची कृपा लाभू शकते. व्यावसायिकांना आठवडा शुभ परिणाम देईल. जुन्या ग्राहकांकडून फायदा होईल. अडकलेले व्यवहार पूर्ण होतील. जोखमीचे व्यवहार सध्या टाळा. संयमाने निर्णय घ्या. वृषभ राशीची आर्थिक स्थिती संतुलित राहील. बचतीच्या योग्य योजना ठेवल्यास आर्थिक स्थैर्य वाटेल. कर्ज देणे व घेणे टाळावे, तसेच अनावश्यक खर्चांवर नियंत्रण ठेवावे लागेल. वृषभ राशीच्या व्यक्तीने आरोग्याची योग्य ती काळजी घ्यावी. तुम्हाला या काळात आम्लपित्त, अपचन व पोटाचे विकार जाणवू शकतात. त्यामुळे पचायला हलका असा आहार घ्यावा. झोप पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. तसेच मानसिक शांतता ठेवण्यासाठी ध्यान धारणा करावी. शरीराला विश्रांती द्या. वृषभ राशीच्या कुटुंबात आनंदी व उत्साही वातावरण राहील. या काळात नातेवाईकांशी संबंध सुधारतील. घरातील ज्येष्ठ व्यक्तींचा सल्ला तुमच्यासाठी फार महत्त्वाचा ठरेल. घरात किरकोळ वाद टाळावेत, यामुळे शांतता टिकून राहील. कुटुंबात संयम आणि समजूतदारपणा वाढेल. वृषभ राशीच्या विद्यार्थ्यांना हा आठवडा सातत्य, एकाग्रता व मेहनतीचा असेल. घाईने अभ्यास करू नका. नीट समजून घेणे अधिक फायदेशीर ठरेल. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्यांनी अभ्यासावर लक्ष केंद्रित करावे.
अभ्यासात योग्य नियोजन करावे. वृषभ राशीच्या प्रेम जीवनात रोमांस वाढेल. तुम्हाला जोडीदारासमोर भावना व्यक्त करण्याची संधी मिळेल. एकमेकांना समजून घ्याल. तसेच वैवाहिक जीवनात जोडीदाराला वेळ द्यावा लागेल. त्याच्या अपेक्षा जाणून घ्या. वृषभ राशी, हा आठवडा तुमच्यासाठी सुवर्णकाळ ठरू शकतो. एखादा मोठा व्यवसाय करार होऊ शकतो जो तुम्हाला संपत्ती जमा करण्यास मदत करेल. कुटुंबात उत्सवाचे वातावरण असेल आणि गुंतवणुकीतून चांगले उत्पन्न मिळेल. तथापि तुमच्या योजना गुप्त ठेवा आणि कोणावरही आंधळेपणाने विश्वास ठेवू नका. हा आठवडा तुम्हाला स्थिरता आणि आत्मविश्वास देईल. आर्थिक निर्णय, बजेट नियोजन आणि व्यावहारिक खरेदीसाठी हा चांगला काळ आहे. व्यावसायिक क्षेत्रात पुढील विकासावर प्रभाव पाडणाऱ्या व्यक्तींशी संपर्क साधणे शक्य आहे. नातेसंबंधांमध्ये स्वतःमध्ये माघार न घेणे आणि भावना सामायिक करणे महत्त्वाचे आहे. जरी असे वाटत असले तरीही सर्व काही आधीच समजले आहे. वृषभ राशी, नवी क्षितिजांकडे पहा. वर्षाच्या सुरुवातीपासूनच नशिबाने वेढलेले आहात आणि हे संपूर्ण आठवडाभर चालू राहील. हे केवळ तुमच्या प्रेमसंबंधांना अनुकूल नाही, तर ऊर्जेची एक नवीन लाट आणण्यास देखील मदत करते. सध्या तुमच्याभोवती मकर राशीची इतकी ऊर्जा असल्याने तुम्ही नवीन मार्ग आणि साहसांचा शोध घेऊ शकता. तुम्ही अनेकदा नित्यक्रमांमध्ये आणि समाधानी राहण्याऐवजी आरामात अडकता, परंतु ही ऊर्जा तुम्हाला त्यातून बाहेर पडण्यास आणि जीवनाचा आणि तुमच्या नात्याचा पुन्हा एकदा आनंद घेण्यास मदत करते. दैवी मार्गदर्शनासाठी मोकळे राहा आणि खात्री करा की तुम्ही तुमच्या स्वप्नांना संधी देत आहात, विशेषतः जेव्हा तुम्हाला कधीच माहीत नसते की प्रेम तुम्हाला कुठे शोधेल. बुधवार सात जानेवारी रोजी कन्या चंद्र मकर राशीत बुधासोबत संरेखित होतो, ज्यामुळे भावनिक ऑफर किंवा संभाषण होते. ही ऊर्जा दोन शक्तिशाली शक्तींना प्रज्वलित करते, एक शाश्वत प्रेम आणि विश्वाचे नशीब. तुम्हाला एखाद्या अनपेक्षित व्यक्तीकडून संदेश मिळाला असो किंवा प्रवासादरम्यान एखाद्या नवीन व्यक्तीशी तुमची गाठ पडली असो, हे फक्त एक झटपट होण्यापेक्षा बरेच नाही. हे फक्त एक झटापट होण्यापेक्षा बरेच काही बनण्याची क्षमता आहे. जर तुमच्या मनात शंका असतील तर काही हरकत नाही, तुम्ही त्यांच्यासोबत नेतृत्व करू शकत नाही. सर्व काही नेहमी दैवी पद्धतीने आयोजित केले जात आहे असे पाहण्याचा प्रयत्न करा. हा आठवडा नक्कीच आश्चर्यकारक नवीन संधी घेऊन येईल. एकंदरीतच दोन हजार सव्वीसचा हा आठवडा वृषभ राशीच्या लोकांसाठी प्रेमजीवनाच्या दृष्टीने खूप अनुकूल असेल. हा आठवडा खूप रोमॅन्टिक असेल. शुक्र आणि बुध यांच्या युतीमुळे तुम्हाला व्यवसायात नफा होईल. या आठवड्यात तुमची कमाई पूर्वीपेक्षा लक्षणीयरित्या चांगली असेल. या राशीच्या दोन व्यक्ती लग्नासाठी पात्र आहेत आणि त्यांचे लग्न शक्य आहे. तुम्हाला सरकारी कामात यश मिळेल. या व्यतिरिक्त या आठवड्यात तुम्हाला धार्मिक स्थळी प्रवास करण्याची संधी मिळू शकते. तुम्हाला न्यायालयीन प्रकरणामध्येही यश मिळू शकते. एकंदरीतच वृषभ राशी, या आठवड्यात तुम्हाला तुमच्या आराम क्षेत्रातून बाहेर पडण्याचे आमंत्रण आहे, कारण बुध ग्रह शोध आणि शिकण्यास प्रोत्साहन देतो. नवीन कौशल्य आत्मसात करण्यासाठी किंवा तुमचे ज्ञान वाढवण्याच्या संधी स्वीकारा.
आठवड्याच्या मध्यभागी एक आश्चर्यकारक संभाषण तुमचा दृष्टिकोन सकारात्मक मार्गाने बदलू शकते. प्रेमात स्थिर शुक्र सुसंवाद प्रदान करतो. उबदारपणा आणि सौम्य पाठिंब्याने तुमचे नातेसंबंध जोपासा. तुमच्या सभोवतालच्या लोकांबद्दल कृतज्ञता व्यक्त केल्याने बंध मजबूत होतील. आर्थिकदृष्ट्या तुरळक आकाशीय प्रभाव गुंतवणुकीसह रूढीवादी राहण्याचे सुचवतात. नियोजन आणि संयम फायदेशीर ठरेल. आरोग्याच्या बाबतीत विश्रांती आणि क्रियाकलाप यांच्यात संतुलन शोधणे महत्त्वाचे आहे. एकूण आरोग्यासाठी झोप आणि सजगतेच्या पद्धतींना प्राधान्य द्या. वैयक्तिक विकासाच्या अनपेक्षित संधी निर्माण होऊ शकतात. या क्षणांचा फायदा घेण्यासाठी तयार राहा. जसजसा आठवडा जवळ येत आहे तसतसे तुमचा आत्मा पुन्हा जिवंत करण्यासाठी सर्जनशील प्रयत्नांमध्ये किंवा बाह्य साहसांमध्ये स्वतःला मग्न करा. लक्षात ठेवा, या आठवड्यात तपशिलांकडे लक्ष दिल्याने तुम्हाला रोमांचक बदल घडवून आणणाऱ्या अदृश्य संधी उलगडण्यास मदत होऊ शकते. एकंदरीत पाहता वृषभ राशीसाठी हा आठवडा उत्तम असेल.